आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील मार्केटयार्ड परिसरात सतत मोबाईल चोरीचे गुन्हे करून पोलिसांच्या नजरेत आलेला सराईत चोर प्रकाश देवराम परिहार उर्फ पक्या याला मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने शिताफीने सापळा रचून अखेर ताब्यात घेतले. पक्याच्या अटकेमुळे परिसरातील मोबाईल चोरीच्या वारंवार होणाऱ्या घटनांवर मोठ्या प्रमाणात अंकुश बसणार असल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. ही कारवाई 21 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या आदेशाने तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक सुनील भापकर यांच्या नेतृत्वाखालील पथक गस्त घालत असताना पोलीस हवालदार दत्तात्रय राऊत यांना गोपनीय बातमी मिळाली की पक्या हा फळ मार्केट गेट क्रमांक 3 जवळील सार्वजनिक शौचालयाजवळ थांबलेला आहे. मिळालेल्या माहितीची खात्री करून तपास पथकाने घटनास्थळी गुप्तपणे सापळा लावला. थोड्याच वेळात पक्या संशयित ठिकाणावरून बाहेर येताना दिसला. त्याला पाहून पोलिसांनी वेढा घालण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांची चाहूल लागताच त्याने पळ काढण्याचा प्रयत्न केला. पण पथकातील अंमलदारांनी शिताफीने त्याचा पाठलाग करून काही अंतरावर त्याला पकडले. त्याची विचारपूस केली असता त्याने आपले नाव प्रकाश देवराम परिहार, वय 28 वर्षे, राहणार गल्ली क्रमांक 1, राम मंदिराजवळ, लोहियानगर, पुणे असे सांगितले. तपासात त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याला तातडीने अटक करण्यात आली. पुढील चौकशीत त्याच्याकडून एकूण चार मोबाईल फोन जप्त करण्यात आले, ज्यांची किंमत सुमारे 40,000 रुपये इतकी आहे. याबाबत मार्केटयार्ड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अंतर्गत पुढील तपास सुरू आहे. आरोपी पक्याच्या विरोधात यापूर्वीही पुणे शहरातील विविध पोलीस ठाण्यांत मोबाईल चोरीसह अनेक गुन्हे नोंदलेले असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. त्यामुळे पक्याच्या अटकेमुळे शहरातील मोबाईल चोऱ्यांचा उलगडा होण्यास मदत होणार असून त्याचे इतर साथीदार आणि चोरीच्या मालाच्या व्यवहारांबाबतही तपास सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केटयार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे सुनीता नवले यांच्या आदेशाने तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुनील भापकर, पोलीस हवालदार राजेश थोरात, महेश जेधे, दत्तात्रय राऊत, कौस्तुभ जाधव, नितीन झेंडे, किरण जाधव, पोलीस अंमलदार आशिष यादव यांनी केली आहे.